बोधकथा सहानुभूती. एक दिवस राहुल आपल्या बाबांसोबत बाहेर फिरायला गेला. दिवसभर त्याने खूप मजामस्ती केली. वाटेत त्याला एका पाळीव प्राण्यांच्या दुकानातील पिंजऱ्यात एक सुंदर पोपट दिसला. त्याला तो इतका आवडला की त्याने आपल्या बाबांकडे तो पोपट विकत घेण्याचा हट्टच धरला. शेवटी राहुलचे ऐकत बाबांनी तो पोपट घरी आणला. आता तर राहुल वेळ मिळेल तेव्हा त्या पोपटाबरोबर आपला वेळ घालवू लागला. त्याला पेरू, मिरची खायला देऊ लागला. पण बऱ्याच वेळा त्याला खाऊ घातलेली फळं पिंजऱ्यात तशीच पडलेली असत. असेच काही दिवस निघून गेले. एक दिवस राहुलच्या आईबाबांना कामानिमित्त बाहेरगावी जावे लागणार होते, परंतु राहुलला तिथे नेणं शक्य नव्हतं. शेवटी राहुलची समजूत काढत त्यांनी राहुलला घरात ठेवलं आणि बाहेरून दरवाजाला कुलूप लावून राहुलचे आईबाबा रात्री उशिरा येण्याचे आश्वासन देऊन निघून गेले. राहुलला तर सुरुवातीला खूपच मजा वाटली, कारण आज घरात तो एकटाच असणार असता. घरात खायचे पदार्थ भरपूर होते. टी व्ही बघत, मोबाईलवर गेम खेळत राहुल मज्जा करू लागला. पण थोड्याच वेळाने त्याला या सगळ्याचा कंटाळा आला. जसजशी संध्याकाळ होऊ लागली, राहुल अधिकच उदास झाला. घरातल्या खिडकीजवळ बसून तो आईबाबांची वाट पाहू लागला. त्याचे मित्र बाहेर खेळत होते, पण राहुल बाहेर जाऊ शकत नव्हता, कारण दरवाजाला बाहेरून कुलूप होते. त्यामुळे तो अधिकच बेचैन झाला. जसजशी रात्र होऊ लागली तसा तो अधिकच रडकुंडीला आला. त्याचा एकटेपणा त्याला असह्य होत होता. पिंजऱ्यातल्या त्या पोपटाप्रमाणे आपण या घरात कैद झाल्याची जाणीव त्याला होत होती. शेवटी रात्री उशिरा आई बाबा आल्यावर राहुलने धावतच जाऊन आईला घट्ट मिठी मारली आणि दुसऱ्या क्षणी राहुल त्या पोपटाच्या पिंजऱ्याजवळ गेला आणि त्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडून त्या पोपटाला त्याने मुक्त केलं. त्या पोपटाला उडून जाताना पाहत राहुल खुदकन हसला.